हातनूर धरणातून पाणी सोडले. नमस्कार, आपण पाहत आहात एकता न्यूज. आजची मोठी बातमी, हातनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. जळगाव जिल्ह्यातील महत्त्वाचे हतनूरधरण पूर्ण क्षमतेने भरल्यामुळे पाण्याचा विसर्ग करण्यात आला आहे. धरणाचे दरवाजे उघडण्यात आले असून नदीपात्रात मोठ्या वेगाने पाणी वाहत आहे. हे दृश्य खरोखरच थरारक दिसत आहे. प्रशासनाने नागरिकांना नदीच्या काठावर जाण्याचे टाळावे, सुरक्षिततेचे नियम पाळावेत असे आवाहन केले आहे. हातनूर धरणातून सोडलेले पाणी पाहून निसर्गाची ताकद खऱ्या अर्थाने जाणवते. अशा स्थानिक घडामोडींच्या अपडेटसाठी एकता न्यूजला लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.